नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा टॉपिक घेतला आहे तो अत्यंत खतरनाक टॉपिक आहे. प्रत्येक एक्झाममध्ये या टॉपिकवरील कमीत कमी एक ते दोन मार्काला प्रश्न विचारले जातात. टॉपिकचं नाव लिहून घ्या, पुस्तक आणि त्या पुस्तकाचे लेखक दोन हजार पंचवीस मधील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे पुस्तकं या ठिकाणी प्रकाशित झालेले आहेत, जे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहेत, परीक्षेला येण्याची या ठिकाणी शक्यता आहे, अशा सर्व चाळीस ते पन्नास पुस्तकांवरती दोन हजार पंचवीस या वर्षातील आपण या ठिकाणी हा व्हिडिओ घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, आजचा जो काही व्हिडिओ आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. व्हिडिओ पूर्णपणे पहा, वहीमध्ये लिहून घ्या आणि जाताना एक व्हिडिओला लाईक करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ बनवायचा हे जाताना कमेंट करून जा. ठीक आहे, सुरुवात करूया पहिल्या पुस्तकापासून. आणि विशेष म्हणजे प्रत्येक पुस्तकाचं जे काही नाव आहे ते इंग्रजीमध्ये आहे. बरेच जण म्हणतील की सर हे नाव आम्हाला मराठीमध्ये पाहिजे. पहा, M S Swaminathan the man who fed India, the man who fed India याचं मराठीमध्ये ट्रान्सलेशन येत नसतं. इंडियाचं भारत होत नाही, मराठीमध्ये इंडिया असंच येतं. त्याच्यामुळे याच्यामध्ये तुम्ही संभ्रमात पडू नका की मराठीमध्ये नाव पाहिजे. परीक्षेमध्ये नाव डायरेक्ट पुस्तकाचं या ठिकाणी इंग्रजीमध्येच येतं आणि जरी मराठीमध्ये आलं तर ते इंग्रजीमध्येच मराठी फॉन्टमध्ये येत असतं, ट्रान्सलेट मराठीमध्ये होत नाही. ठीक आहे, तर M S Swaminathan the man who fed India नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, प्रियंबदा जयकुमार असं त्यांचं नाव आहे. तुम्हाला लक्षात ठेवण्यासाठी मी काय केलेलं आहे, प्रत्येक पुस्तकासोबत त्या पुस्तकाचा फोटो सुद्धा दाखवला आहे, जेणेकरून आपल्याला लक्षात ठेवायला सोपं जाईल. जवळपास चाळीस ते पन्नास पुस्तकं आहेत, लिहून घ्यायचे आहेत. या ठिकाणी पुढचा प्रश्न, जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर काय आहे, तर पर्याय क्रमांक बी, कांचन चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे जस्टिस डिनाइड जस्टिस लॉस्ट. प्रश्न महत्त्वाचा आहे, स्टार मार्क करून ठेवू शकता. पुढचा प्रश्न, P M O prime minister's office through the years नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, हिमांशू रॉय असं यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? P M O prime minister's office through the years असं या पुस्तकाचं नाव आहे आणि लेखकाचं नाव आहे हिमांशू रॉय. ठीक आहे, पाहूया पुढचं पुस्तक, Operation Sindoor the untold story of India's deep strikes inside Pakistan या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक डी, कंवल जीत सिंग ढिल्लन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? कंवल जीत सिंग ढिल्लन असं त्यांचं नाव आहे. पुस्तकाचं नाव आहे ऑपरेशन सिंदूर. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही, त्याच्या पुढचं लक्षात ठेवायचं असेल तर ठेवू शकता. The untold story of India's deep strikes inside Pakistan. बरोबर. पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लेफ्टनंट जनरल के जी एस या ठिकाणी के जी एस ढिल्लन असं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, पुढचं पुस्तक लिहून घ्या. Mother Mary comes to me या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? या ठिकाणी तुम्ही पुस्तकाचं नाव वाचू शकता. Mother Mary comes to me या पुस्तकाचे लेखक आहेत पर्याय क्रमांक सी अरुंधती रॉय असं त्यांचं नाव आहे. अरुंधती रॉय यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचं पुस्तक डिफरंट बट नो लेस या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा या पुस्तकाचे लेखन कोणी केलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अनुपम खेर यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? डिफरंट बट नो लेस असं या पुस्तकाचं नाव आहे आणि लेखकाचं नाव आहे अनुपम खेर असं या ठिकाणी योग्य उत्तर असणार आहे. पुढचं पुस्तक द कोन सायन्स पहा किंवा कोन सायन्स किंवा कोन सायन्स नेटवर्क हे जे काय पुस्तक आहे, पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी काय म्हणता येईल तर पर्याय क्रमांक सी सुगत श्रीनिवास राजू असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. The कॉन्सायन्स नेटवर्क असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. सुगाता श्रीनिवास राजू असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? सुगाता श्रीनिवास राजू असं त्यांचं नाव आहे. पुढचं पुस्तक The Rise of Hitman the Rohit Sharma's Story नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आर कौशिक असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचं पुस्तक Secession of the Successful the Flight Out of New India नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए संजय बारू असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Secession of the Successful the Flight Out of the India असं या ठिकाणी काय आहे पुस्तकाचं नाव आहे आणि पुस्तकाच्या लेखकाचं नाव आहे या ठिकाणी संजय बारू. पुढचं पुस्तक लिहून घ्या. व्हाय the constitution matters नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी काय नाव आहे त्यांचं तर पर्याय क्रमांक डी डी वाय चंद्रचूड असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे व्हाय the constitution matters आणि लेखकाचं नाव आहे जस्टिस डी वाय चंद्रचूड असं या ठिकाणी तुम्हाला लिहून घ्यायचं आहे. पुढचा प्रश्न म्हणजेच पुढचं पुस्तक लिहून घ्या. India five thousand years of history on the subcontinent नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑड्रे ट्रस्के असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? ऑड्रे ट्रस्के असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे India five thousand years of history of the subcontinent आणि लेखकाचं नाव आहे ऑड्रे ट्रस्कशे. काय नाव आहे? ऑड्रे ट्रस्कशे असं त्यांचं नाव आहे. पुढचं पुस्तक India's Finance Ministers Different Strokes nineteen ninety eight twenty one four, बरोबर, म्हणजेच एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चौदा या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, ए के भट्टाचार्य असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. India's Finance Ministers Different Strokes nineteen ninety eight ते ट्वेंटी फोर्टीन असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. लेखकाचं नाव आहे ए के भट्टाचार्य. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Woman Life Freedom Echoes of Revolutionary Uprising in Iran नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए, चौरा मकरेमी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चौरा मकरेमी असं त्यांचं नाव आहे. Woman Life Echoes of Revolutionary Uprising in Iran असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक जनता की कहाणी मेरी आत्मकथा हे आत्मचरित्र कोणी लिहिलेलं आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बंडारू दत्तात्रय हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात घ्या. हा प्रश्न याच्या पुढचा प्रश्न शंभर टक्के एक्झामला विचारला जाणार, मी लिहून देतो, स्टार मार्क करून ठेवू शकता. आणि याच्यामध्ये कन्फ्युजन होत आहे. दोन हजार पंचवीसचा आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी, बी फॉर बानू मुश्ताक यांनी या ठिकाणी दोन हजार पंचवीसचा इंटरनॅशनल बुकर पुरस्कार, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार जिंकलेला आहे. आणि कशासाठी? तर हर्ट लॅम्प या पुस्तकासाठी त्यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे. हे झालं आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्काराबद्दल. पुढचा प्रश्न काय आहे? दोन हजार पंचवीसचा बुकर पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डेव्हिड जाले असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? डेव्हिड जाले असं त्यांचं नाव आहे. त्यांच्या फ्लेश या पुस्तकासाठी, या कादंबरीसाठी त्यांनी हा पुरस्कार जिंकलेला आहे. हे जे काही डेव्हिड जाले आहेत हे हंगेरियन ब्रिटिश लेखक आहेत आणि त्यांना या ठिकाणी बुकर पुरस्कार, या ठिकाणी बुकर प्राइज दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात आला आहे. त्याच्यामुळे कन्फ्युजन होऊ देऊ नका. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार हा बानू मुश्ताक यांना मिळालेला आहे हर्ट लॅम्पसाठी आणि बुकर पुरस्कार हा मिळालेला आहे डेव्हिड जाले यांना फ्लेश या कादंबरीसाठी. पुढचं पुस्तक, पुढचा प्रश्न या ठिकाणी Ramanujan Journey of a Great Mathematician नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए अरुण सिंघल आणि पर्याय क्रमांक बी देवेंद्र कुमार शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक I am a Soldier's Wife नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी काय म्हणता येईल? तर पर्याय क्रमांक डी गीतिका लीडर असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे I am a soldier's wife. ठीक आहे, पुढचा प्रश्न, I am फक्त एवढंच नाव आहे, I am या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे काय या ठिकाणी योग्य उत्तर काय असणार आहे? तर पर्याय क्रमांक ए स्वप्नील पांडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक the new icon Savarkar and the facts या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ए फॉर अरुण शौरी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. The new icon Savarkar and the facts असं पुस्तकाचं नाव आहे. पुढचं पुस्तक life on Mars collected stories असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नमिता गोखले असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? नमिता गोखले असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. Life on Mars collected stories असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक राम मंदिर राष्ट्र मंदिर एक साजी विरासत असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी गीता सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुढचं पुस्तक a sixth of humanity independent India's development odyssey या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए देवेश कपूर आणि पर्याय क्रमांक बी अरविंद सुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक लिहून घ्या, विंग्स ऑफ वेलोर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी स्वप्नील पांडे हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पुढचं पुस्तक, पुढचा प्रश्न, Democracy's Heartland inside the battle for power in South Asia नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए एस वाय कुरेशी असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Democracy's Heartland inside the battle for power in South Asia असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक भारतरत्न भूपेन हजारिका या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अनुराधा शर्मा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? अनुराधा शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. भारतरत्न भूपेन हजारिका असं या ठिकाणी पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक दपन किंवा दापन स्टोरीज ऑफ काश्मीर स्ट्रगल नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इस्पिता चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? इस्पिता चक्रवर्ती असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे दपन स्टोरीज ऑफ काश्मीर स्ट्रगल. पुढचं पुस्तक Demography Representation Delimitation the North South Divide in India या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रवी के मिश्रा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. Demography, Representation, Delimitation, the North South Divide in India असं पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक The Chola Tigers the Avengers of Somnath नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमिश त्रिपाठी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Karma's Child the Story of Indian Cinema's Ultimate Showman नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही. कोण कोण? तर पर्याय क्रमांक ए सुभाष घई आणि पर्याय क्रमांक बी सुवीन सिन्हा या दोघांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे Karma's Child the Story of Indian Cinema's Ultimate Showman. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Indian Genius the Meteoric Rise of Indians in America नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी मीनाक्षी अहमद असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मीनाक्षी अहमद असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. Indian Genius the Meteoric Rise of Indians in America असं पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक लिहून घ्या. धर्मानॉमिक्स नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी श्रीराम बालसुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्रीराम बालसुब्रमण्यम असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे धर्मानॉमिक्स. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Dalai Lama's Secret to Happiness नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी डॉक्टर दिनेश शहरा किंवा शाहरा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. Dalai Lama's Secret to Happiness असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Believers Dilemma Vajpayee and Hindu Right's Path to Power या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अभिषेक चौधरी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Bring It On the Incredible Story of My Life नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी दीपा मलिक असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न Parliament Powers Functions and Privilege असं या पुस्तकाचं नाव आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी के एस चव्हाण असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न The World After Gaza a History नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पंकज मिश्रा असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? The World After Gaza a History नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे पंकज मिश्रा यांनी. पुढचा प्रश्न माय बिलव्ड लाईफ नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी अमिताभ कुमार असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पुढचं पुस्तक Friends India's closest strategic partners नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए श्रीराम चौलिया असं त्यांचं नाव आहे. India's closest strategic partners friends असं या पुस्तकाचं नाव आहे. पुढचा प्रश्न, mountain mammals of the world नावाचं पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? लक्षात घ्या, योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एम के रणजित सिंह असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव काय आहे? Mountain mammals of the world. Clear? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलेलं आहे, दोन हजार पंचवीस या वर्षातील जेवढेही प्रकाशित झालेले बुक्स अँड ऑथर आहेत, लेखक आणि त्यांचे पुस्तक आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन मारण्याचा प्रयत्न केला. भरपूर पुस्तक आहेत, परंतु आपण काय केलेलं आहे, परीक्षेला अनुसरून परीक्षा भूमिकी या ठिकाणी महत्त्वाचे पुस्तक आणि त्यांचे लेखक याच्यावरती रिव्हिजन केलेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि अशाच प्रकारे जी काही आपण संध्याकाळची साडेसातची सिरीज सुरू केली आहे, मला कमेंट करून सांगा, कितीही कमेंट करा, मला काही प्रॉब्लेम नाही, दहा नाही पन्नास टॉपिक द्या, परंतु कमेंटमध्ये मला लिहा की सर या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, या टॉपिकवरती व्हिडिओ पाहिजे, आम्हाला या पाच सहा दहा पंधरा वीस टॉपिकवरती व्हिडिओज पाहिजेत. ह्याची लिस्ट तुम्ही मला कमेंटमध्ये द्या, जेणेकरून मला किक होईल, मला लक्षात येईल की मुलांना याच्यावरती व्हिडिओज पाहिजे आहेत. ठीक आहे, जाताना एकच बोलेल, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. आणि अजून एक गोष्ट बोलेल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस. आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस.
दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी सहा ऑक्टोबरला आहे. सात ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, पाच सप्टेंबर शिक्षक दिवस, आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, चौदा सप्टेंबर हिंदी दिवस, पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.